Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, माझे नाव नागोराव माधवराव पचलिंग. माझी आई गिरजाबाई माधवराव पचलिंग यांना राष्ट्रवादी पक्षाची नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी पक्षाने जाहीर केले आहे. आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच नांदेड जिल्ह्याचे नेते माजी खासदार व आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर तसेच ओमप्रकाश पोकर्णाजी तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर व माझे तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी माझ्या आईला उमेदवारी देऊन अतिशय मेहनतीने मला ताकद दिली. सर्वांचे आभार मानतो, सर्वांचे आभारी आहे. आणि पुढील आमचे नगरसेवक व नगराध्यक्ष यांना मुदखेडच्या जनतेने राष्ट्रवादी पक्ष यांच्या निशाणीवर, घड्याळ या निशाणीवर मतदान करून 2 तारखेला बहुमताने निवडून आणावे अशी मी अपेक्षा करतो.
आता आपल्या पक्षाकडून किती उमेदवारी उभं करण्यात आली?
आमच्या पक्षाकडून ते 13 नगरसेवक उभे करण्यात आलेले आहेत
आणि नगराध्यक्ष एक आहे.
एक नगराध्यक्ष.
तर पुण्या वार्डातून किती आहे?
हां, प्रभाग क्रमांक अ 1 मधून एगुर्ले चंद्रकांत, प्रभाग क्रमांक 2 अ मधून चौदंते प्रकाश, प्रभाग क्रमांक 2 ब फिरोजबी शेख मंसूर, प्रभाग क्रमांक 3 ब सरोदे दीपक, प्रभाग क्रमांक 4 अ चौदंते आदिती, प्रभाग क्रमांक 4 ब कोटली सूरज, प्रभाग क्रमांक 5 ब मोहम्मद अन्सार, प्रभाग क्रमांक 6 ब सुरणे कैलाश, प्रभाग क्रमांक 7 ब कुंचटवार गंगाधर, प्रभाग क्रमांक 8 अ चमकुरे आकाश, प्रभाग क्रमांक 9 अ दशरथ दर्शनवार संतोष, प्रभाग क्रमांक 10 अ राठोड श्रीराम, प्रभाग क्रमांक 10 ब शेख नगमा बेगम मोहम्मद साजिद एवढे उमेदवार आम्ही उभे केले आहेत.
तर आपली पुढली रणनीती काय राहणार?
गावाचे सर्वांगीण विकास करणे आणि आजपर्यंतच्या जे अध्यक्ष होते त्यांनी गावासाठी काहीच केलेलं नाही, फक्त लुटून नेलं गावाला. आम्ही पुढील गावाचा विकास करू, जनतेचा विश्वास संपादन करू आणि पूर्ण गल्ली बोळापर्यंत आमचा विकास राहील याचा प्रयत्न करू.
या प्रचारासाठी किती नेता येणार?
नेते आमच्या प्रचारासाठी बरेच नेते येणार आहेत, मंत्रिमंडळ आमच्या इथे येणार आहे.
मागील 2 दिवस झालेले आहे, जो कार्यक्रम होता निवडणूक आयोगाचा, जे की फॉर्म भरायचा तो भरला गेलेला आहे. आता उद्या उचलण्याचा देखील कार्यक्रम आहे. या 2 दिवसामध्ये आपला प्रचार प्रसार कशा पद्धतीने झाला आणि नागरिकांमधून आपल्याला कसा प्रतिसाद भेटला?
प्रचार आमचा गलीबोळीत चालू आहे आणि नागरिकांकडून आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे. नमस्कार.